हळूहळू लोकांना खऱ्या वाटायला लागतात. आत्ताच म्हणजे आज रायगडावरती एक कार्यक्रम होता, तुम्हाला कल्पना असेल की त्याची ढोल वादन काही लोक करणार होते. सर्व स्तरातून त्याला विरोध झाल्यावर तो कार्यक्रम रद्द झाला. परंतु आज बातम्या जर आपण पाहिल्या तर काही लोक रायगडावर जाऊन ढोल वाजवत होते असं सगळ्यांना बातमी मिळाली. परंतु मला तरी असं वाटतं की प्रत्येकाला ती खरी बातमी अजून कळली नसेल की नक्की ती बातमी काय आहे. कार्यक्रम रद्द झाला सर्वांना कल्पना होती, तरी सुद्धा काही लोक मधून 3-4 ढोल 2-3 ताशा घेऊन गडावरती गेले होते आणि ते ढोल बडवायला सुरू झाले होते. तिथे असलेल्या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ यांनी त्यांना रोखलं. राज्याभिषेक समितीवाले काही लोक तिकडे होते, त्यांनी त्यांना रोखलं आणि तो कार्यक्रम अगदी 5-10 मिनिटात ते बंद झालं. परंतु 5 मिनिटं जे वाजवलं गेलं असेल किंवा 2 मिनिटं जे वाजवलं गेलं असेल त्याची बातमी न्यूजवाल्यांनी अशी सुरू केली की जसं काय 1000 ढोल पथक तिकडे येऊन ढोल वाजवत होते. आणि आपण आपल्या पद्धतीने लगेच सगळं सर्व स्तरातून आपण त्याचा निषेध नोंदवला. खरं तर निषेध नोंदवणं गरजेचं आहे, परंतु याच्या मागे काहीतरी काळंबेरं असलं पाहिजे. Punyatithiचा ढोल वादनाचा कार्यक्रम रद्द झालेला असताना काही लोक गडावर जात आहे, ढोल वाजवत आहेत. आता आपण हा विचार केला पाहिजे की नक्की ती लोक कोण आहेत, त्यांचा संबंध नक्की कोणाशी आहे, ब्रिगेडशी आहे, बामसेफशी आहे, कोणाशी आहे, की एखाद्या राजकारणी लोकांशी आहे. कारण की सध्या असं झालंय की shivaji maharaj का आशीर्वाद म्हणून सगळेच राजकारणी मागे लागले महाराजांच्या, आणि जो तो आपापल्या परीने shivaji maharaj माझे कसे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज बघत असाल म्हणजे हा राजकीय विषय नाही, परंतु आज सगळ्या ठिकाणी तावडेंचा निषेध नोंदवला जातोय, बरोबर आहे. तावडेंनी जे काही केलं असेल तो विषय त्यांचा वेगळा, परंतु आपण आपली बांधिलकी shivaji maharaj संभाजी महाराजांशी, आपल्याला या गोष्टी नाही पटल्या, बरोबर आहे. तो कार्यक्रम रद्द झाला होता सर्वांनाच ठाऊक होतं, परंतु काही लोकांनी अगदी 4, 5, 6, 7 लोकांनी तो ढोल वाजवला, 5 मिनिटात बंद झालं, परंतु त्याची बातमी केवढे पसरली बघा. आपण प्रत्येकजण भडकलो. काही लोक तर सुरू झाले की तिथीनुसार कार्यक्रम करतातच कशाला, 3 एप्रिलला कार्यक्रम झाला ना, महाराजांची Punyatithi, काय गरज आहे कार्यक्रम करायची. आता साधा विचार करा, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ हे गेले 100 वर्षापेक्षाही जास्त रायगडावर शिवपुण्यतिथी साजरे करते. आज त्या मंडळाला Punyatithi साजरी करू नका, हे चुकीचं मंडळ, हे काम चुकीचं करतंय असं करून त्यांची त्या मंडळाची बदनामी सुरू झालेली आहे. ज्या मंडळाने गेले 100 वर्ष मोठ्या मोठ्या वक्त्यांना, लेखकांना, इतिहास अभ्यासकांना गडावर बोलवून Vyakhyan आयोजित केलेली आहेत. आज जर तुम्ही बघाल तर त्या ढोल ताशाचा जो फोटो जर तुम्ही पाहाल तर त्याच्या बाजूला जसं सामान्यपणे आपण एखाद्या शोक, जेव्हा शोकाचा दिवस असतो तेव्हा आपण एखादा भजन कीर्तनाचा बारीक थोडा कार्यक्रम करतो, त्या तुम्ही दिसाल की त्या बाजूला कोणतरी तुम्हाला टाळ मृदंग वाजवताना दिसतंय, पण लोकांनी ते नाही पाहिलं, लोकांनी पाहिलं फक्त तो ढोल.
आता हा ढोल वादनाचा कार्यक्रम गेले आपण अनेक एक आठवडाभर आपण या मागे लागलोय, त्याला विषय केला, बंद केलं, जे आयोजक होते त्यांनी सांगितलं हा कार्यक्रम रद्द झाला, परंतु हा कार्यक्रम कोणीतरी केला, तो कार्यक्रम न करणारा नक्की कोण आहे याचा आपण शोध घेणं गरजेचं आहे आणि तो शोध आपले जे काही सहकार रायगडावरती ते नक्कीच घेतील. आता सुमितदादांनी तो विषय सांगितला की हा महाराजांचा खून ही सुपीक कल्पना कशी आली, त्यांनी ते सांगितले की कशा पद्धतीने सगळं सुरू झालं. महाराजांनी संभाजी महाराजांना पन्हाळगडावर महाराज भेटले आणि ते संभाजी महाराजांशी दोन शब्द बोलले की तू गेला होतास दिलेर खानाकडे वगैरे, सगळ्यांना विषय माहितीच आहे. महाराज डिसेंबरहून तिकडून निघाले गाठभेट झाल्यावरती, ते जानेवारी महिन्यात रायगडावर आले. जानेवारी महिन्यात रायगडावर आल्यानंतर थोडं अगदी दक्षिण दिग्विजय झाला होता, बरं धावपळ झाली होती, थोडा आराम झाला आणि तितक्यातच त्याच कालावधीत राजाराम महाराजांचं लग्न महाराजांनी ठरवलं. तो दिवस होता 15 मार्च 1680. तो लग्न ठरलं आणि अवघ्या 2-3 दिवसानंतर म्हणजे 20 मार्चला, 20 मार्च 1680 म्हणजे फाल्गुन अमावस्या, त्या दिवशी फाल्गुन अमावस्या होती, त्या दिवशी सूर्यग्रहण लागलं होतं. आपण सर्व धार्मिक आहोत, आपण आजही जर फार ज्यांना कल्पना असेल, पूर्वी मुंबईमध्ये लोक यायची आणि सूर्यग्रहण ज्या दिवशी असेल तर ते म्हणायचे दे दान सुटे ग्रहण, हे लोकांना कल्पना असेल. मग आपण आपल्या घरातल्या काही जुन्या वस्तू, काही पैसे वगैरे धान्य आपण द्यायचो. आता विचार करा, 350-400 वर्षापूर्वीचा कार्यक्रम आहे, हा विधी आहे. साहजिकच महाराज धार्मिक आहेत आणि तो सुवर्ण आपण जो त्या दिवशीचा सूर्यग्रहण आहे तो संध्याकाळी सुरू झालेला आहे आणि संध्याकाळी महाराजांनी रायगडावरच्या गंगासागर जे तलाव आहे त्या तलावात उभं राहून आपण ज्याला दान धर्मविधी म्हणतो तो विधी तिकडे केला, त्याने स्नान केलं आणि दान धर्म केला. अवघ्या काही दिवसात म्हणजे महाराजांना ताप सुरू झाला आणि ताप तो वाढता वाढता, हे सगळं नोंद आहे. म्हणजे आपण ज्यांनी आता दादांनी जो काही विषय सांगितला, सभासद बखर, चिटणीस बखर की आणखीन कुठल्याही गोष्टीत, त्या सगळ्या नोंद आहेत. महाराजांना ताप सुरू झाला, अगदी सगळ्यांना प्राथमिक वाटला की ताप आहे, हळूहळू तो ताप वाढत गेला आणि बरेच उपचार झाले, परंतु तो काय ताप उतरला नाही. आणि या तापाच्या गोष्टी नवज्वर म्हणजे जो 9 दिवस जो ताप असतो त्याला नवज्वर म्हणतात, अशी नोंद आहे. की काही लोक म्हणतात की महाराजांना ताप आला, काही लोक म्हणतात की महाराजांना नवज्वर, ज्वर म्हणजे ताप. तो ताप सुरू झाल्यानंतर महाराजांना फार त्रास व्हायला लागला आणि शेवटी आपण ज्यांना या हिंदू राष्ट्र अगदी हिंदुस्थानाचे अर्धदैवत म्हणतो त्या दैवताला कळलं की आता फार आपल्याकडे काही दिवस जास्त नाहीये आणि त्यांनी एके दिवशी सर्वांना बोलवलं, जे कोणी जवळचे होते त्या सर्वांना बोलवलं आणि त्यांना शेवटचा संदेश दिला. लोकांना जे जो आली होती त्यावेळेला जी दरवेळेला शिवरायांचा खून केला यांनी यांनी केला, जी जी नावं येतात त्याच्यामध्ये एक नाव असतं मोरोपंत पिंगळे, दुसरं नाव असतं अण्णाजी दत्तो. ही दोघंही त्यावेळेला रायगडावर उपस्थित नव्हती. कुठेही तुम्ही कुठलंही पुस्तक वाचाल तरी तुम्हाला समकालीन कुठेच समजणार एक ही दोघे कुठेच गडावरती नव्हते. होते ते प्रल्हाद निराजी. त्यांना गडावर महाराजांनी बाकीच्यांना बोलवलं, कुणाला काही बोलता येत नव्हतं. प्रसंग फार हेलावणारा होता की महाराज आपल्याला सोडून निघाले. महाराजांनी सर्वांना जवळ केलं आणि काही शेवटच्या काही गोष्टी सांगितल्या. महाराज म्हणाले की चुकूर होऊ नका, चुकू नका, सप्तगंगा सप्तसिंधू मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा. महाराजांनी शेवटचं, आपण आता शेवटच्या निजामाला चाललेलो निघालो आपण, तिथेही महाराज म्हणतायत की काशीचा विश्वेश्वर सोडवा, सप्तगंगा सप्तसिंधू मुक्त करा. आणि महाराजांनी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही थोडा आता बाहेर जा, मी देवाचं ध्यान करतो. त्यांनी रुद्राक्षाच्या माळा, रुद्राक्ष भस्म धारण केलं आणि महाराजांनी जप करत, आणि अशी नोंद अशी आहे की महाराजांनी योगाभ्यास म्हणजे आपण जो योग असतो त्या योगाच्या योग विधीमध्ये आपण प्राणायाम पण देतो, आपण श्वास सोडू शकतो. आणि महाराजांनी तो योग करून शेवटचा श्वास महाराजांनी अंतिम श्वास तिकडे घेतला. आता हे सर्व समकालीन ग्रंथात लिहिलेलं आहे. आता जसे दादा म्हणाले की एक 8, 7, 3-4 महिन्यानंतर एका इंग्रजांनी पाठवलेल्या पत्रात नोंद आहे की आम्हाला असं वाटतं की महाराजांचा रायगडावर खून झालेला आहे. आता याचं का म्हणतात सांगतो तुम्हाला. महाराज जेव्हा साताऱ्याला होते त्या साताऱ्याला महाराज आजारी पडले होते, तेव्हा सुद्धा अशी अफवा उठलेली की महाराजांना संभाजी महाराजांनी विषप्रयोग केला, काहीतरी गडबड दिसतंय, महाराजांना मारण्याचा प्रयत्न आहे. पण महाराज फक्त आजारी पडले होते. आता हा विषय जेव्हा सुरू होतो ते कसं सुरू होतं बघा. महाराजांचा खून, महाराजांचा खून इतकं बोंबायला लागले की आज दुर्दैवाने आपल्याला त्याच्यावर खंडन द्यावं लागतंय की महाराजांचा खून नव्हता झालेला आहे. अशा प्रकारे या गोष्टी सध्याच्या जगात म्हणजे व्हॉट्सअपच्या जगात, फेसबुक जगात त्या पसरवल्या जातात हळूहळू. आणि त्या का पसरवल्या जात आहेत बघा. आता आपण मी एक विचार करा, तुम्हाला कधी अशी, म्हणजे मी कुठल्याही धर्माबद्दल वाईट बोलत नाही, परंतु जे सत्य ते बोलतो, तुम्हाला कधी अशी पोस्ट आली आहे का की येशू ख्रिस्ताला जे लटकवलं गेलं आणि गुड फ्रायडे म्हणजे आता जो शुक्रवार येणार आहे त्या गुड फ्रायडेला येशू ख्रिस्ताचं निधन झालं, म्हणजे ते वारले. आणि परत 2 दिवसांनी म्हणजे रविवारला, ज्याला काय म्हणतात, त्या दिवशी अचानक येशू ख्रिस्ती परत, मग असं कधी दिसतं का हे खोटं नाही, हे काय फेकाफाकी करतायत, माणूस म्हणून परत काय जिवंत होतो?
असं कधी तुम्ही पोस्ट ऐकले, वाचले कधी की ते 2 दिवसांनी परत माणूस जिवंत झाला? पण नाही का? कारण की त्यांना त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर, जे बायबलमध्ये जे गोष्टी लिहिल्या त्यांना त्यांच्यावर विश्वास आहे, आपल्याला फक्त विश्वास नाही आहे. आपला थोडा विश्वास जरा डळमळीत आहे. आता धरा दुसरं गोष्ट, भगवान गौतम बुद्ध हे कसे वारले तेव्हा त्यांचा शेवटचा जो काही निर्वाण महानिर्वाण त्यांचं झालं असेल, हा प्रसंग कसा आहे, कोणी विचार केलाय, कोणी त्यावर लिहिलंय, कधी ऐकलंय की तुम्ही भगवान गौतम बुद्धांचा शेवटचा श्वास किंवा महानिर्वाण जे म्हणतात ते काय, ते कसं झालंय? फक्त शिवाजी महाराज संभाजी महाराज या दोघांचाच इतिहास का कलुषित केला जातोय? याला कारण असं आहे, फार पूर्वी एक लढाईची पद्धत होती. दोन राजे लढायचे, दोघांचं सैन्य लढायचं, लोक मारायची. इंग्रज आले, इंग्रजांनी काय केलं, ते म्हणाले अरे आपण कशाला इंग्लंडवरून सैन्य आणायचं, इथल्या लोकांना वापरूया ना. त्यांनी आपल्याच लोकांना नोकरीत भरती करून घेतलं आणि आपल्याच लोकांच्या विरोधात लढायला लावलं. हा इतिहास आहे, तुम्हाला कल्पना असेल. त्यांनी अशा त्या बटालियन सुरू केल्या, आपल्या लोकांना पगार दिले आणि म्हणाले की घ्या बंदुका आणि तुमच्याच लोकांना मारा. इतकं झालं की त्यांनी म्हणजे भारत स्वातंत्र्य व्हायच्या वेळेला सुद्धा जेवढे अत्याचार झाले ते काही आपल्याच लोकांनी केले, जे इंग्रजांच्या सैन्य म्हणजे त्या नोकरीला होते. मग इंग्रजांनी काय केलं, ते आपल्याच लोकांच्या बंदुका दिल्या, चला तुम्ही तुमच्याच लोकांना मारा. ही युद्धाची पद्धत बदलली. आता काय सुरू झालं मध्यंतरी, बघा नीट बघा, लक्षात घ्या. आता यांच्या आता बंदुका दिल्या, यांना मारा सुरू, आता पुढे जायलो, आता यांच्यात फूट पाडा, यांच्या काही लोकांना बॉम्ब द्या, यांच्या लोकांना काही स्टेन गेन द्या. आता तो काय म्हणाल, तो कोण आलेला, कसाब आलेला, तो सोडा. कसाब यायच्या आधी किती बॉम्बस्फोट झाले आहेत, कुणी केले आहेत? इथल्याच लोकांनी ट्रेनमध्ये जे बलात् झाले ते कुणी केले? म्हणजे इथल्याच लोकांना बॉम्ब द्या, शस्त्र द्या आणि यांच्याच विरोधात लढायला लावा. ही युद्धाची एक पद्धत आहे. आता युद्धाची पद्धत बदलली आहे. ती पद्धत कशी बदलली, तर आता समजा आता माझं वय आहे, मी 40 वर्ष झालो, आणखीन कोण काय असेल. आता जी तरुण पिढी आहे, जी सध्या व्हॉट्सअप सोशल मीडियावर फार असते, या सोशल मीडियावरती या तरुणांचं म्हणजे आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे, कारण की आम्ही ते वाचन केलेलं आहे, आम्ही पुस्तकं वाचलेली आहेत, आम्ही ग्रंथ अभ्यासलेले आहेत. पण तरुण मुलं व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब हे यांचं अभ्यास करायचं साधन झालेलं आहे. मग या तरुण मुलांच्या डोक्यात असं काहीतरी पसरवा की येणारी पिढी असा विचार करेल की शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा खरा इतिहास नक्की काय आहे, नक्की शिवाजी महाराजांना नक्की म्हणजे इतकं कलुषित करून ठेवा प्रत्येक गोष्टीला की प्रत्येक गोष्ट आली, अफजल खान वध आला, अफजल खान दिसलाच नाही पाहिजे, कृष्णाजी भास्कर दिसला पाहिजे. कोण घेतं अफजल खानाचं नाव? जर तुम्ही ब्रिगेडी पोस्ट पाहिलं तर अफजल खान म्हणतच नाही, म्हणता सारखं कृष्णाजी भास्कर, कृष्णाजी भास्कर. मग तिकडे गडबड, अफजल खान विसरणार, तरुण पिढी अफजल खान विसरणार आणि कृष्णाजी भास्कर लक्षात ठेवणार. पुढे काय, अशा पद्धतीने हळूहळू म्हणजे बऱ्याच गोष्टी सांगायला गेलो तर मग महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान आले, ते इतके वाढले इतके वाढले की ते 57% झाले आणि आपल्यालाच कळलं नाही की आपण 43% कधी झालो.
म्हणजे ते 57, ठीक आहे, पूर्वी 10 बॉडीगार्ड होते, ते इतके वाढले की 57% घुसवले गेले. आता याच्या पुढे बघा, आता मी प्रामाणिकपणे सांगतो, जर मी कुठल्या इथे बसलेल्या कुणालाही म्हटलं की तुझा बाप मुसलमान होता, तो उठेल आणि दोन माझ्या कानाखाली माझ्या अंगावर काय जातो मी असं म्हणताय. पण शिवाजी महाराजांचा जेव्हा धर्म बदलला जातो, रायगडावर जेव्हा शिवाजी महाराजांना बौद्ध राजे संबोधून राज्याभिषेक केला जातो, कुणाला राग येत नाही, कारण की त्यांना माहिती आहे ही लोक शांत आहेत, ही लोक काहीच करणार नाहीये. यांच्या संभाजी आणि शिवाजी महाराज हे यांचे जे आहेत ना, यांच्याकडून हिरावून घ्या आणि काहीतरी आपल्याला जे त्यांना जे सोयीचं आहे ते करा. म्हणजे काय, तर मग ती बॉडीगार्ड आले, बॉडीगार्ड होता होता मग ते गुढीवरती आले, गुढी उभारू नका, त्यांचं खंडन दिलं आपण बरंच. तर खंडन दिल्यानंतर मग ते म्हणे की बांबू खूप चुकीचा आहे, मग म्हणे काय कळस चुकी, काय तांब्या चुकीचा आहे, मग म्हणे साडी लावली, असे ते सुरू होतात. कारण की त्यांचा विषय एकच आहे की यांचं बुद्धिभेद करत राहावा. शिवाजी महाराजांचा खून झाला काय फार अगदी राजाराम महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचे पुत्र, त्यांच्याकडे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अवघ्या 16 वर्षानंतर सभासद बखर लिहिली गेली. मग त्या सभासद बखरीमध्ये काय नाही लिहिलं की शिवाजी महाराजांचा खून झाला म्हणून? आपण विचारच नाही करत. शिवाजी महाराजांचे सरदार कान्होजी जेधे, ज्यांचं जेधे शकावली जेधे करीण आहे, त्यांनी का नाही लिहिलं कधी की महाराजांचा खून झाला म्हणून? संभाजी महाराजांच्या दरबारात जी लोक होती त्यातलं एक परमानंद काव्यमचा, परमानंद काव्य म्हणून एक पुस्तक आहे, त्या कवी परमानंद गोसावी यांच्याकडे जी त्यांचा जो नातू होता त्याने ते पुस्तक लिहिलंय संभाजी महाराजांचं चरित्र थोडक्यात. पण त्यात त्यांनी का लिहिलं की महाराजांचा खून झाला? मग ही कल्पना येते कुठून? कारण की ही कल्पना येते ती त्या बामसेफ आणि ब्रिगेडींमधून. आता तुम्हाला ज्यांना कल्पना असेल की बामसेफ म्हणजे काय, सगळ्यांना ब्रिगेडी माहिती असेल, पण बामसेफ अशी संघटना आहे जी हिंदुत्वाच्या विरोधात काम करते आणि ही संघटना हळूहळू आपले जे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानावर हल्ला करतात. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे दोन पितापुत्र, या दोन पितापुत्रांशिवाय महाराष्ट्राकडे काहीही नाही आहे. मी परत सांगतो, या ही जो दोन पितापुत्र आपल्यात नसतील महाराष्ट्रात, आपला महाराष्ट्र शून्य होता आणि आजही राहिला, भविष्यात राहील. या दोघा पितापुत्रांवरती ठरवून हिरवी चादर कशी येईल, यांच्याकडे कसे मुसलमान सरदार कसे यांच्याकडे घुसले, तर संभाजी महाराजांकडे मुसलमान सरदार होते असं कोण म्हणतं का कधी? ऐकलं का कधी? नोंदच नाही ना. मग जर शिवाजी महाराजांकडे असतील मग ते संभाजी महाराजांकडे का नाही? नाहीच ठेवलेत त्यांनी. आणि महाराजांनी जे काही ठेवले ते ज्या वेळेला शहाजी राजांनी त्यांच्याकडे पाठवले असतील, नूरखान बेग वगैरे, मान त्याला परत वापरलं नाही, लांब ठेवलं त्याला. होय नोंद आहे की, पण वापरला का त्याला प्रमुख म्हणून वापरला का? तर नाही. याचं कारण असं आहे की शिवाजी महाराज, आता जे दादासाहेब म्हणाले की ब्रिगेडी हुशार आहेत सध्याचे, ते म्हणतात की महाराजांना काहीच कळत नाही, पण काय 8 अष्टप्रधान मंडळामध्ये 7 ब्राह्मण ठेवतात.
म्हणजे महाराज काहीच कळतं, सात ब्राह्मण ठेवायची गरज काय, पण यांना कळतंय काय आहे, महाराजांना त्यांनी दाबून ठेवलं होतं. खेडेकर कोकाटे जर त्यांनी पुस्तक वाचायला कळलं असेल, मी बरं त्याचं लिखाण केलंय, फारसं बोलत नाही, पण खऱ्या अर्थाने महाराजांचा इतिहास कलुषित करण्याचा प्रकार जो सुरू आहे ना तो समजून घ्या. अचानक कोणतरी वाद घालतो शिवजयंतीचा, अचानक कोणी वाद घाल सुरू होतो की शिवजयंती यांनी सुरू केली, शिवजयंती यांनी सुरू केली. अरे कुणी का सुरू करू ना, पण केली आहे ना, आम्ही करतोय ना. मग वाद केला तिथीत आणि तारखेचा. आता वाद सुरू आहे काय तर Punyatithi. अरे ज्या शब्दातच Punyatithi आहे ती तारखेनुसार कशी काय करायची, तिथे वाद सुरू झाले. अशा पद्धतीने आपल्या सर्वांचा बुद्धिभेद करून महाराजांचा खून झाला. महाराजांचा खून दुर्दैवाने अशी एक पद्धत अशी असते की 10 वेळा एक गोष्ट सांगितली, 11 वेळा माणूस तिचा विचार करतो की खरं आहे का. आणि हीच पद्धत यांनी अवलंबलेली आहे सर्वांनी की होय सांगत राहा सांगत राहा. आणि आता आपण प्रयत्न असा करणार आहोत की या संपूर्ण महिन्या वर्षभरात आपण शिवरायांचं हिंदुत्व म्हणजे shivaji maharaj सर्वधर्म स्वभाव आणि शिवरायांचं हिंदुत्व या विषयावरती आपण मुंबईभरात छोटे Vyakhyan आयोजित करणार आहोत. आणि महाराजांचा जे सत्य आहे, आपण खोटं कधी सांगत नाही, जे सत्य आहे ते आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगदी दहिसर ते मुलुंड हा जो मुंबईचा विभाग आपण घेतला, या सर्व विभागात आपण असे छोटे छोटे Vyakhyan सुरू करणार आहोत. आणि या व्याख्यानाच्या माध्यमातून हा जो आपला जो खरा इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मी आता सांगतो तुम्हाला, व्हॉट्सअप आणि फेसबुक हे असं माध्यम आहे की आली पोस्ट आपण खरं मानतो. गेल्या महिन्यात फेब्रुवारीला एक कलर्स मराठीवरती जो टू मॅड कार्यक्रम होता, आम्हाला पोस्ट आल्यानंतर आपण त्याच्यावर त्वरित ॲक्शन घेतली शिवप्रज्ञा धारकरांनी. आणि 25 तारखेला म्हणजे 25 फेब्रुवारीला कलर चॅनलवरती आपण आपली सगळी एक टीम गेली आणि तिथून पोलीस चौकीला गेलो. कार्यक्रम तो थांबवला, सगळ्यांना कळवलं. मार्च महिन्यात परत आली पोस्ट की 27 तारखेला शिवाजी महाराजांचा डान्स आहे. म्हणजे आम्हा लोकांना आम्ही कळतच नाही की आम्ही काय करतोय. आम्ही एकदा ते थांबवल्यानंतर परत आता पुढे कदाचित एप्रिल महिन्याला परत सुरू होईल की शिवाजी महाराजांचा अमुक अमुक कार्यक्रम आहे. कारण की सगळेजण फेसबुक व्हॉट्सअपमध्ये फक्त गुंतले, त्यांना सत्यता कळत नाहीये आणि आम्ही सत्य जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. आज रायगडावर जो ढोल वादनाचा कार्यक्रम झाला आम्हालाही कळलं, परंतु आम्ही काय केलं, आपण जे एक सोर्स वापरला जिकडे आपली लोकं आहेत गडावरती, त्यांना विचारलं नक्की कार्यक्रम काय आहे, काय झालं नक्की, तर त्यांनी सांगितलं की 5 मिनिटं 2-5 मिनिटं ते वाजवलं, आम्ही बंद केलं. परंतु सध्या जे महाराष्ट्रात फिरतंय ते काय फिरतंय, निषेध अमुक तमुक वगैरे. पण हे नक्की करणारे कोण आहे हे पण शोधायला हवं ना. आपण शिवाजी महाराज संभाजी महाराजांचं नाव घेतो, पण शिवाजी महाराज संभाजी महाराज की जय म्हणून थांबायचं नाहीये, तर त्यांचे विचार आपण घ्यायला हवे. शिवाजी महाराजांना सर्व मानतात, पण शिवाजी महाराजांना मानणारा जो समाज आहे त्यांच्या विचारांना मानणारा समाज आपण उत्पन्न केला पाहिजे. गुरुजींनी जे सांगितलेलं आहे की कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारा स्वतःला असा प्रश्न नाही, जगू पांग फेडा वया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. संभाजी महाराज शिवाजी महाराज या दोन मार्ग आपण चालतोय. असं चालत असताना आपल्याला पैकी सगळ्यांना कल्पना असेल की बरेच जण माझ्याकडे खंडन मागत असतात की दादा खंडन द्या, पण तुम्हाला विनंती करतो स्वतःहून अभ्यास करायला सुरू करा. आपल्याला प्रत्येकाला गुरुजी नेहमी अभ्यास वर्ग घेतात. ते अभ्यास वर्ग का घेतात की भविष्यातले बाबासाहेब पुरंदरे कुठे आहेत, भविष्यातले निनाद बेडेकर कुठे आहेत, भविष्यातले वक्ते कुठे आहेत आपल्याकडे? अरे ब्रिगेडकडे 100 पडले आहेत, आपल्याकडे वक्ते कुठे आहेत? ते वक्ते तयार करण्यासाठी अभ्यास वर्ग घेतला जातो आणि या माध्यमातून आपण अभ्यास वर्ग घेऊन आपल्या दादाच्या टीममध्ये असं ज्या ज्या विभागात तुम्ही असाल त्या सुरू करा आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा मानणारा हा संपूर्ण हिंदुस्थान होईल हे आपण प्रण करू आणि महाराजांना आदरांजली वाहताना आपण या गोष्टी नक्की लक्षात ठेवू.